नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. बऱ्याच दिवसानंतर असं तुमच्याशी बोलताना छान वाटतंय. खूप दिवसांमध्ये आपले शॉर्ट्स व्हिडिओज फक्त तुमच्या भेटीला येत होते, मोठा ब्लॉग तर आलाच नव्हता आणि याला कारणही तसंच होतं, ते तुम्हाला शॉर्टमध्ये समजलं असेलच. तर आज आम्ही ब्रेक घेतलेला आहे, डेली रुटीनमधून ब्रेक घेतलेला आहे आणि एक मस्तपैकी दोघांचाच असा एक दिवस जगायचा असं ठरवलेलं आहे. तर बिल्वला शाळेमध्ये सोडलंय. आज बुधवार आहे, खरं तर अविला काही सुट्टीचा दिवस नाही आहे, पण त्यांना सुट्टी घेतलेली आहे आणि ती का घेतली आहे ते तुम्हाला पुढं समजेलच. तर बिल्वला शाळेत सोडून आता आम्ही निघालेलो आहोत, जरा फिरणार आहोत, काही काही कामं आहेत ती करणार आहोत आणि एका छान विषयावर तुमच्याशी गप्पा मारणार आहोत. तर त्याच्यासाठीच आजचा हा ब्लॉग. ऐ शपथ, ब्लॅक आईस झालेलं आहे सगळीकडे. झालं असं की गेल्या आठवड्यात अगदी टेम्परेचर झालं होतं फील्स लाईक -33, 34 वगैरे आणि अचानक या आठवड्यात शून्याच्या वर गेलं टेम्परेचर. त्यामुळे झालं काय, सगळा स्नो वितळला आणि परत रात्री टेम्परेचर डाऊन होतं, शून्याच्या खाली जात आहे. त्यामुळे सगळीकडे ब्लॅक आईस होतोय. फार जपून चालावं लागतंय अवी.
हा, तुम्हाला दिसणार पण नाही, पण इथं पूर्ण एक लेअर आहे.
तुम्ही जर आपले रेग्युलर व्ह्युअर असाल तर आठवत असेल की 2 वर्षापूर्वी या पार्कचा मी व्हिडिओ केला होता, डिटेल व्हिडिओ केला होता. खूप महत्वाचं असं हे आमच्या शेजारचं पार्क आहे. दुसऱ्या महायुद्धात शहीद झालेले जे अमेरिकन सैनिक होते तर त्यांच्या स्मृतीसाठी हे बांधलेलं, तयार केलेलं असं स्मारक आहे. या पार्कचं नाव सांगायला विसरले मी तुम्हाला. पार्कचं नाव आहे पर्गेटरी पार्क आणि हा लेक पर्गेटरी आहे. हिवाळ्यामध्ये तलाव बघणं हा एक वेगळा अनुभव असतो, कारण सगळ्या तलावाचा झालेला असतो पांढरा शुभ्र बर्फ, बर्फाची मैदानं तयार झालेली असतात. तसंच या पर्गेटरी लेकचं आता समोर एक मैदान दिसतंय तुम्हाला.
हे किती घसरतंय ह्याचा अंदाज घ्यायचा आहे का?
बापरे, कसलं स्लाइड होतंय आणि अशा गाड्या स्लाइड होतात. हा तर मोबाईल आहे, पण अशा जेव्हा गाड्या घसरतात तेव्हा कशी अवस्था होत असेल. कंट्रोलच होत नाही, तुम्ही कितीही ब्रेक लावा. आणि आवी, तो किस्सा सांग रे, आपली गाडी अशी स्किड झालेली.
हा, मी कधी 2020 ला नोव्हेंबर मध्ये मी दिवाळीचं सगळा फराळ द्यायला गेलेलो मित्रांना आणि असं सिग्नल पासून खूप लांब मी 20च्या स्पीडने होतो आणि ब्रेक दाबला, गाडी काही केला थांबायलाच तयार नाही. ब्रेक पंप केला तरी अशी घसरत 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 जाऊन नव्या कोऱ्या वोल्वो SUV ला धडकली होती.
आणि आम्ही खूप घाबरलेला तेव्हा, कारण एकतर आम्ही नवीन होतो, माहिती नव्हतं इथं कसं काय असतं, असा ऍक्सिडेंट झाल्यावर काय करतात. किंवा काय?
आणि मला वाटलं आता समोरून म्हणजे पुढच्या गाडीतलं कोणतरी बाहेर येऊन डायरेक्ट भांडणाला सुरुवात करेल, हा, पण एक बाई आली बाहेर आणि म्हणाली, "Are you all right?"
कॉलर पकडेल.
मला कळेनाच की ती अशी का म्हणते. मग नंतर काय आलं, इथं वेगळ्या पद्धतीनं भांडतात. मग तिनं माझ्याकडून इन्शुरन्स कार्ड घेतलं माझं. आणि
तू आईस स्केटिंग करत हे सांगू नको, तू गवतात ये, इकडे ये.
मग तिने इन्शुरन्सचे डिटेल्स घेतले आणि क्लेम केला. मग $2,000-2,500चं बिल झालं, ते इन्शुरन्स कंपनीने दिले, पण माझा इन्शुरन्सचा हप्ता वाढला मग दर महिन्याचा.
तर असा हा किस्सा. त्यामुळे इथल्या ब्लॅक आईसचा आणि त्याच्यावरून गाडी स्किड होण्याचा अनुभव आम्ही घेतलेला आहे. किती दिवस झाले तुला आठवतंय लास्ट टाइम कधी आलेलो पर्गेटरीमध्ये?
असंच बिल्लूला एकदा स्कूलमध्ये सोडून आलो होतो.
मला वाटतं गेल्या वर्षीच्या गेल्याच्या गेल्या खूप कमी वेळा.
गेल्याच्या गेल्या वर्षी नाही, गेल्या वर्षी बहुतेक.
आणि हे जे पार्क आहे ना, इथं इतकी सुंदर फुलं असतात. जसा स्प्रिंग सुरू होतो, स्प्रिंग आणि समरमध्ये वाव काय सुंदर असतात ना फुलं.
फुलं असतात, इव्हेंट्स असतात किती छान छान.
इव्हेंट्स असतात आणि फॉलमध्ये इथला जो ट्रेल आहे त्याची झाडं खूप भारी दिसतात.
हो, हाच तो ट्रेल सगळा मागचा.
येस. आणि मी तुम्हाला म्हणाले, थांबा विषय भरकटायला नकोय. मी जे सांगितलंय की एका खास विषयावर गप्पा मारणार आहोत, तर तुम्ही नेहमी कमेंट करत असता, लाईव्हमध्ये आम्हाला कॉम्प्लिमेंट देत असता की तुम्ही छान कपल आहे. आम्हाला ऐकून खूप छान वाटतं, अशा कमेंट्स वाचून बरं वाटतं. तर विशेष असं काही करावं लागत नाही असं मला वाटतं. काय म्हणायचंय तुला की रिलेशनशिप आणि चांगलं कपल होण्यासाठी काय काय विषय असतो?
काही विषय काही नसतो, सगळ्यांच्यातच भांडण होतात, असं कोणच नाहीये की यांच्यात
हो. आणि भांडणं आमच्यात सुद्धा होतात. तुम्हाला असं वाटत असेल की मी एवढी गोड-गोड बोलते तर मी भांडत-बिंडत नसेल, असं काही नाही. स्वभावात दोन माणसांच्या फरक असतो आणि जगात कुठं पण दोन माणसं एकत्र राहिली की त्यांच्यात भांडण होणारच.
डिसॲग्रीमेंट असतेच, फक्त ते जास्त वेळ नाही टिकली पाहिजे आणि ती समजून घेतली पाहिजे की आज एक व्यक्ती म्हणून दुसऱ्याला त्याची मतं असू शकतात.
असतात. हां. हे समजून घेतलं पाहिजे. आता स्वभावाचं सांगायचं झालं तर आवीचा स्वभाव असा आहे की एखादा मुद्दा नाही पटला किंवा अगदीच भांडणाचा विषय असेल तर तो पटकन रिॲक्ट होणाऱ्यातला आहे आणि मी एकदम शांत होणाऱ्यातली, आणि याचा आपल्याला फायदा होतोय की नाही?
गौरी थोडी प्रॅक्टिकल आहे, मी तेवढा नाहीये. म्हणजे मला असं प्रत्येक गोष्ट लगेच नाही म्हणता येत नाही. म्हणजे मी काही काही हिच्या सोबत असताना मला कधी गोष्ट नाही पटली तर मी लगेच रिॲक्ट होईन, पण बाहेर शक्यतो मी नाही होत असा.
हां.
आणि मला नाही म्हणता येत नाही लोकांना, म्हणजे कुठली रिक्वेस्ट काही कुठली गोष्ट असू द्या, मला नाही म्हणता येत नाही, त्यामुळे मग आमच्यात वाद होतात.
हां, मग मी याला म्हणते, अरे तू स्वतःची प्रायोरिटी बाजूला ठेवून किंवा तुझं पहिल्यांदा बघ ना, तू जगासाठी सगळं करायला जातोस आणि मग त्यामधून तुला कधी-कधी त्रास होतो, तर तो तसा नाही व्हायला पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत असतं.
माझं एवढं असतं की मी उधार दिलेले माझेच पैसे परत मागू शकत नाही, एवढं.
हां, तर असा याचा स्वभाव आहे. मग त्यामुळे तुम्ही विचार करा की भांडणं होत असतील का नाही.
नाही, मग त्याच्यामुळे तर संसार टिकतो ना, नाहीतर मग
बरोबर. आणि भांडणांचं प्रमाण ना, हे मात्र आम्हाला कबूल करावं लागेल की खूप रेअर आहे, फारच कमी आहे.
कमी, खूप कमी आहे.
म्हणजे मला आता नाही सांगता यायचं की आपलं लास्ट भांडण कधी झालंय.
आत्ता थोड्या वेळापूर्वी.
कधी? <laughs> गंमत करू नको. तर नाही आठवत सुद्धा नाही की लास्ट टाइम कुठल्या मुद्द्यावरून डिसएग्रीमेंट झालं होतं. मी तर ना बऱ्याच कपलचं असं पण ऐकलेलं आहे की त्यांच्यामध्ये काही मतभेद नसतात, काही नसतात, पण दुसऱ्या तिसऱ्या कुठल्या तरी माणसांच्या वरून भांडणं होतात.
हां. येस, येस, येस.
जसं की तुझ्या घरचे, माझे घरचे, मित्र वगैरे.
मित्र असं म्हटलं, हां.
तर मला असं वाटतं की हे तर फार वाईट आहे. म्हणजे तुमचं तुमचं सगळं चांगलं चाललेलं असतं आणि तिसऱ्या कुठल्या माणसांवरून तुम्ही का तुमचा वेळ आणि हे वाया घालवता?
या गोष्टी सगळ्यांना कळतात, पण वयाची 35शी 30शी ओलांडून गेल्यावर जेव्हा की मग नातं खूप बिघडलेलं असतं. त्यामुळे जर ह्या गोष्टी आधीच कळाल्या ना, लग्न झाल्यानंतर 1-2 वर्षातच, की अरे काही म्हणू दे, कुणी म्हणू दे, मला आयुष्य हिच्या बरोबर काढायचं किंवा याच्या बरोबर काढायचंय, आमच्या दोघांना काय आवडतं ते जास्त महत्वाचं आहे.
बरोबर.
ते जर आपण टिकवलं ना अगदी सुरुवातीला, ते जर कळालं तर मला वाटतं नातं खूप लांबपर्यंत जातं. सगळ्यांना या गोष्टी कळतात नो डाऊट, पण त्यात मग वेळ जातो बराच. काय वाटतं?
आणि मला असं वाटतं की दोघांमधलं नातं टिकवण्यासाठी आणखी एक चांगली गोष्ट असते, ते म्हणजे आज आपण जसं एकमेकांना वेळ देतोय तसा दिला पाहिजे.
हा वीट
आणि तुम्ही ज्यावेळी ना गिल्ट नाही आला पाहिजे की आपण बाळाला सोडून आपण एन्जॉय करतोय आणि बाहेर फिरतोय. आपलं बाळ सेफ आहे, आपल्याला माहिती आहे. आता बिल्व सेफ आहे, तो शाळेत आहे.
स्कूलमध्ये.
तर तुमचं म्हणून पण काहीतरी आयुष्य असतं ना नवरा बायको म्हणून, जे की मुलांच्या व्यतिरिक्त मुलांच्या पलीकडचं असतं. लग्नाच्या आधी जर तुम्ही प्रेमात पडलेले असाल तर तेव्हा तुमचं जे नातं असतं ते तुम्ही टिकवून ठेवू शकता जर तुम्ही असे क्षण जगता तुम्हाला आले तर.
येस,
मी कधीच तुला नेहमी म्हणत असते की माझ्या मम्मा पप्पांना ना मी अशी कडाकडा भांडताना वगैरे कधी बघितलंच नाहीये, कधीच बघितलं नाही. त्यांच्यात भांडणं होत नसतील असं नाही, त्या दोघांचे पण स्वभाव खूप वेगवेगळे आहेत, भांडणं होत असतील, पण कधी असं ते समोर त्यांनी मुलांच्या समोर असं त्यांनी ते रिॲक्ट केलं नाही किंवा व्यक्त झालेले नाहीयेत. तर कदाचित तो पण एक आदर्श आहे समोर की तुमच्यात असतील मतभेद, पण मुलांच्या मनावर परिणाम होईल असं नाही केलं पाहिजे. तर या गोष्टी आम्ही कटाक्षानं टाळण्याचा प्रयत्न करत असतो की तुम्ही एकमेकांशी बोला, मनातलं हा माझ्या ओळखेल, तो माझ्या ओळखेल, आणि मला असल्या रोमॅन्टिक कल्पनांवर नाहीये विश्वास. बोला ना तुम्ही, <laughs> सांगा तुम्हाला काय हवंय.
सांगावं लागतं.
मला काहीतरी अमुक एक गिफ्ट हवंय, हा मग तो माझ्या मनातलं ओळखून आणून देईल. कशाला?
सरप्राईजेस ठीक आहेत, पण एक्सपेक्टेशन्स प्रत्येक वेळी चुकीचं आहे की करेलच हा.
हा. <laughs> बरोबर. हा. आज सुट्टी कशासाठी घेतली आवीनी? तर आवी एकदा सकाळी सकाळी
हसणार का तू?
<laughs> सकाळी सकाळी पायरीवरून घसरून पडला, गडगडतच डायरेक्ट गेला. आमच्या पायऱ्यांवर कार्पेट आहे, पण त्यांना सॉक्स घातलेले आणि त्यामुळे तो पाय एकदम निसटला पटकन. वरच्या पायरीवरून निसटला तर डायरेक्ट खाली जाऊन पडला. थोडंसं त्याला मागे पाठीला, तेव्हापासून पाठदुखीचा थोडा त्रास सुरू झाला. असं नाही की कंटिन्यू शार्प पेन आहे, पण दुखतंय.
बसल्यानंतर दुखतं खूप वेळ बसल्यावर.
हा, मग म्हणून तर आम्ही आज बाहेर फिरायला बाहेर पडलेलो आहोत, नाहीतर मग त्यांनी आरामच केला असता.
मग ते अपॉइंटमेंट आजची मिळाली होती.
येस,
मग म्हटलं की 2 तास अपॉइंटमेंटला जाण्यापेक्षा दिवसभराची सुट्टी घ्यावी, थोडं फिरणं पण होईल, बाकी कामं पण होतील.
सुट्टी घ्यावी आणि होईल. आणि खूप दिवस आपल्याला असा वेळ पण मिळाला नाहीये की बिल्वशिवाय, तर असा विचार करून त्यांना आज सुट्टी घेतली.
येस
छानपैकी बाहेरच जेवणार आहोत. ऑफकोर्स घरात स्वयंपाक कोण करेल इतका छान दिवस मिळालेला असताना. बाहेरच जेवणार आहोत, मग नंतर थोडीशी ग्रोसरी वगैरे ते सुद्धा करणार आहोत. तर असा सगळा हा आजचा दिवस आहे. चला आता पुढं निघालं पाहिजे पुढच्या कामासाठी. 3 वाजेपर्यंतचा वेळ आहे आपल्याकडे. 3ला बिल्वाचं स्कूल संपेल.
येस, चला.
चलो.
आता इथं आम्ही गॅस भरण्यासाठी थांबलेलो आहोत आणि आजचा दर आहे 2.4 ना अवी?
2.46.
2.46 असा आजचा पेट्रोलचा इथला गॅसचा दर आहे, गॅसोलीनचा एका गॅलनसाठीचा. आणि एका गॅलनमध्ये साधारण 3.8 लिटर्स एवढं येतं. गॅलन म्हणजे इथली एककं वेगळी आहेत हे तुम्हाला माहिती आहे. गॅस स्वतः स्वतः भरायला लागतो हे पण तुम्हाला आता माहिती झालेलं आहे. तर अभिने इथे गॅस फिल केलेला आहे. हे कॉस्को गॅस स्टेशन आहे आणि कॉस्कोमध्ये थोडीशी ग्रोसरी करणार आहोत, मग पुढे निघणार आहोत. तसं तर अजून 10 वाजलेले नाही आहेत, 10 वाजता कॉस्को उघडतं, उघडेल एक 5 मिनिटात, मग ग्रोसरी करू. आल्या आल्या इथं असले अट्रॅक्ट करणाऱ्या गोष्टी दिसतात, मोठे मोठे टीव्ही वगैरे.
86 इंची, 86 इंच आहे, 86 इंची.
पण आपल्याला हे लक्ष नाही आपलं, आपल्याला फक्त अंडी घ्यायची, टीव्ही बीव्ही काही घ्यायचा नाहीये.
हो, इकडे तर बघ.
थंडी वाजतीये खूप इथं. अति थंड असा हा विभाग आहे जिथं सगळं असतं, अंडी वगैरे, दूध असतात, बटर असतं. आणि काहीच्या काय किमती वाढायला लागल्यात आता असं जाणवतं मला सगळे याचे किमतींचे बोर्ड बघून. काही ना काही कार्यक्रम असतात सतत, त्यामुळे हे डिस्पोजेबल्स लागतात. बाउल संपले होते, ते घेतोय आवी. आणि आता आपण हे शोधूयात आवी, डिशवॉश शोधूयात पलीकडं ना.
पलीकडं.
हे ना दुकान वाटतच नाही मला, असं वाटतं हे गोदाम आहे मोठंच्या मोठं. चला, इथली पण खरेदी झालेली आहे, चेकआउट करून झालेलं आहे. कॉस्कोमधून आता इथं अल्डी फूड मार्केटला आलोय आम्ही. खास कोथिंबीरीसाठी मला हे दुकान आवडतं. कोथिंबीर छान मिळते इथं, त्यामुळं यावं लागतं इथं कधी कधी. हे ग्रोसरी स्टोअर आहे आणि यामध्ये सगळ्या गोष्टी मिळतात, सगळ्या A to Z. ब्रेडचे प्रकार तुम्हाला इकडे दिसतात, बऱ्याच काही काही गोष्टी, भाज्या खरंच खूप चांगल्या मिळतात आणि इतर दुकानांपेक्षा किमती सुद्धा इथं कमी असतात. हे एक याचं वैशिष्ट्य आहे. चला आता डायरेक्ट आपण ॲपल व्हॅली म्हणून एक सिटी आहे तर तिथे निघालेलो आहोत. लांब आहे थोडी इथून, पण बऱ्याच दिवसांचा प्लॅन राहिलेला आहे तो. तिथं बफे असतो असं ऐकलेलं आहे. तर हे आहे Kumar South Indian Village Cuisine नावाचं एक रेस्टॉरंट. इंडियन रेस्टॉरंट आहे, पण त्यातही साऊथ इंडियन असं स्पष्ट लिहिलं आहे, त्यामुळं may be South Indian menu असावा. बघूयात. एकंदरीत थोडासा भारताचा फील देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. इथं रिसेप्शनला वर गवत वगैरे लावलंय, ते बल्ब आहेत वर. ठीक वाटतंय, ॲम्बियन्स बरं वाटतोय.
हा आहे यांचा बफे. आम्ही पहिल्यांदा घेतोय. मी पदार्थ दाखवते तुम्हाला काय काय आहेत. सगळं गरम गरम मिळणार आहे आपल्याला. आवी आत्ताच ठेवलंय ना त्यांनी. रायता आहे, चटण्या दिसत आहेत, त्यानंतर भजी आहेत स्टार्टरमध्ये, पापड वगैरे, नान आहेत, बिर्याणीचे प्रकार आहेत आणि व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे हा बफे. छोले, गुलाबजाम, पनीर दिसतंय, दाल फ्राय दिसतोय. अवी नॉनव्हेज लवर आहे, त्यामुळे त्यांनी स्टार्टर नॉनव्हेज घेतलेले आहेत सगळे.
फिश, चिकन.
फिश आणि चिकन आहे का?
हे भजी आहे.
भजी, फिश, चिकन. आणि मी स्टार्टरमध्ये घेतलेले आहे फक्त भजी आणि तो स्प्रिंग रोल होता तो घेतलेला आहे. कांदा भजी मस्त आहे. तुझ्या स्टार्टरमधला काय आवडला?
चिकन ठीक आहे, भजी चांगले आहेत.
नाही, चिकन आहे का?
चांगलं.
मला मटन सारखं वाटलेलं.
फिश चांगले, क्रिस्पी आहे.
खूपच कुरकुरीत आहे. म्हणजे पनीर आणि काय तो नान मला वाटला तो एकदमच घेतलेला स्टार्टर सोबतच. परत दोन भजी खाऊन मी उठणार आणि जाणार म्हणून त्यातच घेतलं होतं. पण तो नान नाहीये, तो भटुरा आहे. छान आहे आणि भटुरा चांगला आहे. कंदील वगैरे असल्यामुळं थोडासा इंडियाचा फील द्यायचा प्रयत्न केला त्यांनी. बऱ्याच दिवसांनी जेवतोय बाहेर आपण, आहे ना? नाही तर मी रोज याला म्हणत होते, बापरे, मला आता स्वयंपाक करून करून कंटाळा आलाय. सकाळ झाली की स्वयंपाक, संध्याकाळी स्वयंपाक.
लास्ट टाइम आपण कधी जेवले माहिती आहे का?
कधी?
हैदराबाद हाऊसच्या बफेला.
हे मग त्याला किती दिवस झाले आता?
खूप दिवस झाले, 4 महिने.
खूप म्हणजे बाहेरचं खाणं खरंच खूप कमी वेळा होतं. आमच्या दोघांनाच फार हौस नाहीये सारखं बाहेरचं खाण्याची.
दोघांना हौस आहे रोज काहीतरी नवीन बनवायची.
बनवायची, हो. त्यामुळे मग मग पण त्याचा पण कंटाळा येतो आणि हा असा चेंज पाहिजे असतो. आवीने घेतलेत गुलाबजाम, त्यातला एक माझा आहे आणि मी घेतलंय पिवळं काहीतरी, माहिती नाहीये.
कस्टर्ड असेल ना ते.
बघूयात, खाल्ल्यावर कळेल. छान लागतंय हे. मस्त. मला असा तो तांदळाचा सुवास त्यातून खूप चांगला येतोय. नेहमीच्या डिझर्टपेक्षा वेगळे डिझर्ट जरा छान वाटतात, ट्रॅडिशनल जे इंडियन डिझर्ट असतात.
मस्त. आता बघ चव आली.
आली ना? छान लागतंय. मस्तपैकी आजचा लंच झालेला आहे. लंच डेट मस्तपैकी झाली आहे, पण अजून सुद्धा कामं बाकी आहेत. मेन काम जे आहे हॉस्पिटलची अपॉइंटमेंट, ती बाकी आहे. थोड्या वेळात तिथं पोहोचावं लागणार आहे. चला तर निघूयात, हॉस्पिटलमध्ये जाऊयात. हॉस्पिटलमध्ये पोहोचलोय आम्ही. गाडी पार्क केली आहे. आहे 1 वाजून 20 मिनिटांची अपॉइंटमेंट, अजून तशी 20 मिनिटं बाकी आहेत.
या रूममध्ये आत्ता आम्ही आलो आहे आणि त्यांनी बेसिक माहिती विचारली अवीला, काय काय होतं आहे काय, आणि मग त्याचा एक्सरे काढण्यासाठी त्याला घेऊन गेले.
By a doctor across the hall, and they put steroid right into there. It's not comfortable, I'm not gonna lie, okay? <laughs> I'm not lying to you, but if it works, it works, you know? How did you fall? Was it icy?
No, inside the home I was wearing socks and
I did that once on the stairs, right?
Yeah.
Yes, दवाखान्यातून आलोय आता आम्ही. भरपूर एक्सरे वगैरे काढले अवीचे, पण काहीच प्रॉब्लेम नाही आहे, ते एक बरं आहे.
हा.
नॉर्मल आहे सगळं. आणि त्यांनी सांगितलं माकड हाडाला जास्त त्याला दुखतंय ना, तर तिथं फ्रॅक्चर जरी झालं असलं तरी म्हटले आम्ही काही करू शकत नाही.
पण नाही झालेलं.
पण नाही झालेलं. मग ते एक पिलो, हा, एक रेस्ट घ्यायला सांगितले, पिलो दिली एक, बस तेवढंच.
Rest.
त्यामुळे आता
आणि उभं राहून काम करायला सांगितलं जेवढं शक्य आहे तेवढं.
हां, उभं राहून काम करायला सांगितलेलं आहे. थोडक्यात निभावलं ते बरं आहे. आता बिल्वाला पिक करणार, वेळ झालेली आहे त्याची, आणि मग घरी जाणार. छान वाटलंय आम्हाला आज. मला छान कशाचं वाटलंय माहितीये?
येस.
मला सारखं त्याचं सीट बेल्ट लावा, सीट बेल्ट काढा, बिल्व असं करू नको, बिल्व नीट चाल, हे मी आज एकदाही म्हटलेले नाहीये. बाहेर एवढं फिरलोय तरी. छान वाटलं, मस्त वेळ गेला आपला मजेत.
येस.
भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित.
बाय.
बाय.